मैत्रीण. एक तरी मैत्रीण अशी हवी, जरी न बघता पुढे गेलो तरी मागून आवाज देणारी, आपल्यासाठी हसणारी, वेळ आलीच तर अश्रूही पुसणारी, स्वतःच्या घासातला घास आठवणीने काढून ठेवणारी, वेळप्रसंगी आपल्या वेड्या मित्राची समजूत काढणारी, वाकडं पाऊल पडताना मात्र मुस्काटात मारणारी, यशाच्या शिखरावर आपली पाठ थोपटणारी, सगळ्यांच्या गलक्यात आपणास सैरभैर शोधणारी, आपल्या आठवणीनं आपण नसताना व्याकुळ होणारी. खरंच अशी एक तरी जीवाभावाची मैत्रीण हवी जी आपणास मित्र म्हणवणारी. धन्यवाद. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.